मी सहज त्या दिवशी माझ्या बायकोला सांगितलं सात वर्ष झाली एकदा पण सुट्टी काढली नाही आपण तिथे मी म्हंटल की आता शेवटी उद्देश हा आहे संघटना प्रकार सर्वांनी मनाला कायम ठेवा पण ज्या पक्षात आहे त्या पक्षातच आपण आहोत आपले दुसरे सेपरेशन काही नाही आहे आणि त्यामुळं मी आता अध्यक्ष झालो पंचवीस वर्षापासून आम्ही या पक्षात काम करतोय साहेब जो निर्णय देतील तो शिरसावंद मानून काम करणं हे आपल्या सगळ्यांच्या हिताच आहे हे तेव्हाही सत्य होतं आणि आजही सत्य आहे हे कृपा करून विचारू नका साहेब थोडेसे कमी बोलतात पण शांतपणे ज्यावेळी निर्णय घेतात त्यावेळी बराच त्यांनी विचार केलेला असतो त्यामुळे असाच गैरसमज करू नका घे असू कसं तसं कस त्यामुळे बऱ्याच प्रश्नात सगळेच त्यांना भेटत असतात त्यामुळे प्रत्येक प्रश्नाला दहा बाजू असतात त्या दहा बाजूंचा विचार करून निर्णय पवार साहेब घेतात हे आपण विसरू नका मी खरं म्हणजे या सात वर्षात साधारणपणे माझे दिवस मोजायचा कार्यक्रम असतोच वारंवार आत्ताही चालू आहे त्याही चालू होता आता सांगतो दोन हजार सहाशे तेहतीस दिवस आतापर्यंत मी अध्यक्ष आहे आणि हे पवार साहेबांनी मला दिलेली संधी आहे मी काही माझ्यामुळे असं मी म्हणत नाही पण मला दोन वर्षाचा टर्म असतो तीन वर्षाचा टर्म असतो एका अध्यक्षाचा साहेबांनी मला वारंवार ही संधी दिली मला आठवतो मी जळगावला होतो बेळगावला मी सीमा प्रश्नाच्या आंदोलनासाठी साहेबांची सा एक सभा होती तिकडून येताना पवारसाहेब मला गाडीत बसा म्हटले आणि गाडीत येताना मला म्हटले तू आता अध्यक्ष हो मी म्हंटल मी काय होणार नाही नाही म्हणते तूच झालं पाहिजे सगळ्यांचं एकमत होणं माझ्यावर जरा अवघड आहे माझा प्रॉब्लेम मा आहे एकदा काम करायला लागली माझ्या पद्धतीनं मी काम करतो तुम्ही अमुक अमुकांना विचारा मग मला करा माझी काही घाई नाही गडबड नाही काही नाही आणि मला नाही गेलं तर मी तुमचा म्हटलं तर साहेब म्हटले नाही आता तू जास्त बोलतोय कोल्हापूर जवळ आलेलं तू जास्त बोलतोयस मी सांगतोय तुलाच व्हायचंय मी सगळ्यांना विचारून घेतोय सगळ्यांची मान्यता आहे त्यामुळं मला साहेबांनी संधी दिली इतके दिवस पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली खरं म्हणजे आता मला असं वाटतंय की ही योग्य वेळ आहे बरेच वर्ष झाले माझे त्यामुळे ही योग्य वेळ आहे की आता या पदापासून मी बाजूला व्हावं मी साहेबांना विनंती करेन की आता नवा अध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया आपण केली पाहिजे हे सगळं मी का सांगतोय तर काय असतं बोलत ने। बोलत ने माद की बऱ्याच वेळेला लोक म्हणतात हे बोलत नाही बोलत नाही म्हणजे माझी कमजोरी असं समजू नका पक्षासाठी काम करत असताना माझ्याविरोधी बऱ्याच कारवाया झाल्या चौकशीला अनेक सामोरं जावं लागलं पण प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट व्हायचा माझा स्वभाव नाही प्रसारमाध्यमात दिसलं की त्याला आपण लगेच उत्तर दिलं पाहिजे अशी काही आवश्यकता नसते त्या त्यांनी एक दिलेली बातमी असते त्यानंतर त्या चोवीस तासात आणखी चार बातम्या त्याचा डिस्टॉर्शन करून येऊ शकतात त्यामुळं प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट मी कधी झालो नाही माझं शौर्य ओरडून दाखवण्याचा मी प्रयत्न केला नाही दबाव सहन करून पण कृती मात्र मला जी साहेबांच्या आदेशाने करायची होती ती करण्याचं काम यशस्वीपणाने केलं मी माझे सगळे सा सहकारी गेले पण मी साहेबांशी एकनिष्ठ राहण्याचं काम केलं साहेबांनी माझा विश्वास ठेवला मी साहेबांचा पक्ष टिकवण्याचं आणि आमच्या कायदेशीर लढाई अजूनही चालू आहे पण प्रत्येक वेळेला बातमी आली की बातमी तयार होते या सगळ्यात शेवटी सात वर्षात मी सहज त्या दिवशी माझ्या बायकोला सांगितलं सात वर्ष झाली एकदा पण सुट्टी काढली नाही आपण मी म्हटलं की आता शेवटी